नमस्कार, Samarth recipe 111मध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण गव्हाच्या पिठाचा अतिशय लुसलुशीत असा शिरा तयार करणार आहोत. गव्हाच्या पिठाचा शिरा करण्यासाठी एका पातेल्यात 2 वाट्या पाणी आणि त्याच वाटीने 1 वाटी साखर पाण्यात घालायची आहे. आपल्याला इथे साखरेचा पाक नाही करायचा, तर फक्त साखर पाण्यात विरघळून घ्यायची आहे. साखर पाण्यात विरघळल्यानंतर पाण्याला एक उकळी आणायची आणि गॅस बंद करून तयार केलेलं साखरेचं पाणी थोड्या वेळासाठी बाजूला ठेवायचं. आता दुसऱ्या पॅनमध्ये अर्धी वाटी तूप घेणार आहोत. तूप गरम झाल्यानंतर त्यात चाळून घेतलेलं गव्हाचं पीठ टाकायचं आणि मंद आचेवर गव्हाचं पीठ तुपामध्ये भाजून घेणार आहोत. गव्हाच्या पिठाचा शिरा करताना 1 वाटी गव्हाचं पीठ असेल तर अर्धी वाटी तूप आणि 2 वाट्या पाणी, तर 1 वाटी साखर हे प्रमाण घेतलं तर शिरा कधीही चुकणार नाही. कारण बऱ्याचदा शिऱ्यामध्ये तूप कमी पडलं तर गव्हाच्या पिठाच्या गाठी होण्याची शक्यता असते किंवा पाणी कमी झालं तर शिरा मऊ होणार नाही आणि खातेवेळी तोंडाला चिकटेल. त्यामुळे गव्हाच्या पिठाचा शिरा करताना हेच प्रमाण घ्यावं. गव्हाचं पीठ आपल्याला मंद आचेवर ब्राऊन रंगावर येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ खमंग भाजल्यानंतर त्यात अर्धा चमचा वेलची पावडर टाकणार आहोत. वेलची पावडर पिठामध्ये एकत्रित करून त्यात साखरेचं पाणी टाकायचं. पाणी टाकल्यानंतर लगेचच पीठ आणि पाणी एकत्रित करून घेणार आहोत. साखरेचं पाणी एकाच वेळेस न टाकता थोडं थोडं करत टाकून घेणार आहोत. अगदी पटकन होणारा हा शिरा खायलासुद्धा अतिशय चविष्ट लागतो. त्याचबरोबर ह्या शिऱ्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार सुकामेवा देखील घालू शकता. त्यानंतर शिऱ्यावर झाकण ठेवून एक वाफ घेणार आहोत. शिरा तयार झाल्यानंतर पुन्हा एक चमचा तूप घालून अतिशय लुसलुशीत बघता क्षणी खावासा वाटणारा गव्हाच्या पिठाचा शिरा तयार आहे. आजची ही रेसिपी आवडली असेल तर लाईक शेअर नक्की करा. तसेच चॅनलवर पहिल्याच वेळेस रेसिपी पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.